माधवनगर जकात नाक्यापाशीच्या दुचाकी आणि कारच्या भीषण अपघात झाला आहे. या अपघातात तासगाव तालुक्यातील वज्र चोंडे येथील दुचाकीवरील बावीस वर्षीय युवक ऋषिकेश विजय कांबळे याचा मृत्यू झाला, तर सव्वीस वर्षीय युवक सूरज सतीश बनसोडे हा गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी अनिल भूषण खरमाटे वय चौतीस, राहणार गावभाग सेना मंदिर, विश्वविजय चौक, तालुका मिरज यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मयत ऋषिकेश कांबळे आणि जखमी सूरज बनसोडे हे दोघे एम एच दहा ई एफ सात तीन नऊ आठ या टू व्हीलर मोटारसायकलने शनिवारी सव्वीस जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजता सांगलीकडून माधवनगरकडे भरधाव वेगात निघाले होते. यावेळी ऋषिकेश कांबळे हा मोटरसायकल चालवत होता, तर एम एच दहा डी जे सत्याहत्तर पंचावन्न ही इर्टिगा कार माधवनगर ते सांगलीकडे निघाली होती. माधवनगर जकात नाका येथे भरधाव वेगाने मोटरसायकलने समोरून येणाऱ्या इर्टिगा कारला धडक दिली. या भीषण अपघातात मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी झाले. माहिती मिळताच संजयनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान स्थानिक नागरिकांनी ॲम्ब्युलन्स बोलावून घेतली. दोघा जखमींना ॲम्ब्युलन्समधून सांगली शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान ऋषिकेश कांबळे यांचा मृत्यू झाला, तर मागे बसलेला सूरज बनसोडे याच्यावर उपचार सुरू आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे एक लाख दहा हजारांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात मयत ऋषिकेश कांबळे याच्यावर सत्तावीस जुलै रोजी सकाळी सव्वा सात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.